हम्म, ठीक आहे. ठीक आहे, मग आता वाटून टाका. झाले, मेन झाले ना दोन्ही. अर्जदार यांनी पोलीस स्टेशनला काही दिवसापूर्वी अर्ज दिला होता की देशोन्नतीमध्ये एक अतिक्रमण गायरान जमिनीच्या अनुषंगाने बातमी लावली होती, त्यामध्ये त्यांचं नाव दर्शवलेलं होतं. तर त्या अनुषंगानं आम्ही जे गैरअर्जदार आहेत देशमुख त्यांच्यावरती प्रतिबंधक कारवाई केलेली आहे आणि यानंतर ते कोणत्याही प्रकारची अशी नावानिशी बातमी लावणार नाही असं त्यांनी जबाबामध्ये नमूद केलेलं आहे. तसेच त्यांचा जो गायरान संबंधित विषय आहे तो माननीय तहसीलदार महोदयांना आम्ही फोनवरती बोलून तो जो विषय आहे तो माननीय कलेक्टर महोदयांकडे प्रलंबित आहे. त्या अनुषंगानं सुद्धा माननीय तहसील नायब तहसीलदार साहेब श्री आंबुरे साहेब इथं हजर आलेले आहे. त्या अनुषंगाने ते आपल्याला पुढील कारवाई संदर्भात सांगतील.
श्री साळवे यांचं जे काही प्रकरण आमच्या स्तरावर अ, सोडविण्याबाबत आम्ही प्रयत्न करतोय. बाकीचे काही उर्वरित त्यांच्या मागण्या असतील ते आम्ही माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्याकडे पाठवत आहोत. तो तूर्तच त्यांनी उपोषण मागे घ्यावं.
वास्तुस्थिती पंचनामा घ्या.
हां.
हे जे आहेत साळवे आणि कळंबे, जयपूर आणि पानकनेरगावातील दोन्ही उपोषणकर्त्यांचं माननीय नायब तहसीलदार साहेब व आम्ही पोलीस प्रशासनाच्या यांच्यावरून त्यांनी उपोषण मागे घेण्याच्या आमच्या विनंतीला मान देऊन मान्य केलं आहे आणि आपण त्यांचं उपोषण आता ते मागे घेत आहेत.